आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नळवडे मळा बुर्ली येथे उसाला भीषण आग. सुमारे 40 ते 50 एकर ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी. पलूस तालुक्यातील बुर्ली येथील नळवडे मळा परिसरात आज ऊसाच्या शेतात अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीने अत्यंत रौद्ररूप धारण केल्यामुळे ऊसाचे मोठे नुकसान झाले असून ऊसतोडीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. प्राथमिक अंदाजानुसार ही आग जवळपास 40 ते 50 एकर क्षेत्रातील ऊसाच्या शेतीत पसरली आणि संपूर्ण ऊस भस्मसात झाला. अनेक शेतकरी ऊसतोडीच्या प्रतीक्षेत होते, परंतु या घटनेमुळे त्यांच्या आशेवर पाणी फिरलं आहे. आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप समजू शकलं नाही. मात्र या परिसरातून मोठ्या प्रमाणात वीज वाहक तारा गेल्यामुळे शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी अशी शक्यताही स्थानिकांकडून वर्तवण्यात येत आहे. या भीषण आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. आग विझवण्यासाठी किर्लोस्कर ब्रदर्स, क्रांती साखर कारखाना आणि पलूस नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या गाड्यांनी घटनास्थळी धाव घेतली. आगीचे रूप पाहता आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न उशिरापर्यंत सुरू होते. या आगीमुळे अनेक शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला असून त्यांच्यावर मोठे आर्थिक संकट ओढावलं आहे. प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य भरपाई द्यावी अशी मागणी परिसरातील शेतकरी करत आहेत.